हे अपघात इतकं भीषण होतं की गाडीखाली दबला गेला होता तो. कमरेखालचा सगळा भाग चिरडला गेला होता. रक्त, हाड, मांस सगळं एका क्षणात झिरपत होतं. पाहणाऱ्यांचे डोळेही थरथरले आणि जीव गुदमरत होता. पण पण त्या सगळ्या असह्य वेदनेमध्येही तो बाप एकच गोष्ट ओरडत होता, माझ्या मुलींना काही झालं नाही ना रे? बघा रे, त्यांना काही लागलं नाही ना? बघा रे. स्वतःचं दुःख त्याला दिसत नव्हतं. शरीराचा अर्धा भाग नष्ट झालाय हे त्याला जाणवलं नाही, पण मुलींच्या एका ओरड्याखालची कल्पना त्याला सहन झाली नाही. हा बाप असतो बाप, जो जिवंत असेपर्यंत तुम्हाला काहीही होऊ देणार नाही आणि गेला तरी त्याचा आशीर्वाद कवच म्हणून बनून राहतो. आईचं प्रेम उघडं असतं, ओठांवर, मिठीत, डोळ्यात. पण बापाचं प्रेम ते शब्दात नाही, कृतीत दिसतं. तो तोंडाने कमी बोलतो, पण संकट आल्यावर आपलं सगळं देऊन उभा राहतो. त्या अपघातात तो गेलेला असता, पण शेवटच्या क्षणापर्यंत तो मुलींसाठी जगत होता. त्याने स्वतःच्या वेदनांनाही नजरेआड केलं, फक्त त्यांना काही होऊ नये म्हणून. कारण बाप असतो ना, तो स्वतः तुटू शकतो, पण आपली मुलं तुटू नयेत यासाठी झगडतो. श्वास थांबत होता त्याचा, पण काळजी अजूनही धडधडत होती. माझ्या मुलीला काही झालं नाही ना रे? हाच त्याचा अखेरचा श्वास होता. हा असतो बाप, अदृश्य ढाल, निर्व्याज प्रेम, अनुभवलं नसलं तरी आयुष्यभर साथ देणारं. बाप बाप काय असतो? तो फारसा बोलत नाही, पण डोळ्यात खूप काही सांगतो. स्वतःचं दुःख गिळून हसत हसत मुलांना आनंद देतो. ओझं पाठीवरचं असो की काळजावरचं, तो कधी दाखवत नाही. स्वतःचं आयुष्य जाळतं, तो आपल्या लेकरांसाठी दिवा बनतो. घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात त्याचं अस्तित्व असतं, पण दुर्लक्षित, शांत आणि कायम झिजलेलं असतं. आईला देवता म्हणतात आणि ती खरंच असते, पण बाप तो देवापेक्षा मोठा आधार असतो. शब्दांनी त्याचं प्रेम मोजता येत नाही, कारण त्याच्या मायेचा स्पर्श फक्त काळजात जाणवतो. कधी रागवतो, कधी गप्प बसतो, कधी रागवतो, कधी गप्प बसतो, पण काळजी मात्र झळझळीत असते. बाहेरचा कठोर बाप बाहेरचा कठोर बाप आतून मात्र गोंडस मुलासारखा असतो. तो फक्त बाप नाही, तो फक्त बाप नाही, तो एक सावली आहे, जिच्या खाली आपण कि कितीही मोठं झालो तरी लहानच राहतो. तो म्हणजे बाप असतो, तो म्हणजे बाप असतो.